एक किलो चिकन बिर्याणी, ते पण अगदी साध्या पद्धतीने आणि सुंदर अशी चुलीवरची ही बिर्याणी, ती पण कलरफुल, हिरवा आणि लाल रंग आणि व्हाईट रंगाची अशी ही बिर्याणी दिसायला अप्रतिम, वाफळलेली आणि सुंदर अशी टेस्ट चुलीवरची बिर्याणी. तर ही बिर्याणी अगदी अचूक प्रमाणासहित कशी बनवायची आणि घरच्या घरी साध्या पद्धतीने कशी बनवायची याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला पटकन करूया रेसिपीला सुरुवात. तर इथे बघा, अर्धा किलो चिकन घेतलेला आहे. चिकन तीन वेळा आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला पाव किलो दही सर्व चिकनला व्यवस्थित मॅरिनेट करायचं आहे. सर्व मसाले म्हणजे आधी चिकन मॅरिनेशन आपण करून घ्यायचंय. तर इथे बघा, अर्धा किलो चिकन, त्याच्यानंतर पाव किलो दही सगळं बाजूने चिकन लावून घेतलंय. दोन चमचे आलं, लसूण, पुदिना आणि कोथिंबीर याची पेस्ट वाटून घेतलेली आहे, ती इथे टाकून घेतलेली आहे. त्यानंतर चिकन मसाला, तर इथे दहा वाला पॅकेट असतं, त्याच्यामधलं अर्ध पॅकेट पूर्ण चिकन मसाला इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर चिकन बिर्याणी मसाला भेटतो. मसाले व्यवस्थित असले की आपली बिर्याणी सुद्धा खूप टेस्टला सुंदर होते. तर इथे चिकन बिर्याणी मसाला पूर्ण अर्ध पॅकेट इथे टाकून घेतलेला आहे, थोडंसं ठेवलं आहे.
काश्मीरी.
काश्मीरी लाल मिरची आपल्याला टाकायची आहे, दीड चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. तर तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. अर्धा चमचा हळद टाकायचंय. धने पावडर आपल्याला टाकून घ्यायचे आहे एक एक स्पून. तर इथे धने पावडर सुद्धा टाकून घेतली आहे. प्रत्येक मसाले थोडे जास्त क्वांटिटीमध्ये टाकायचे आहेत आपल्याला. कोथिंबीर टाकलेली आहे आणि सर्व मसाले व्यवस्थित चिकनला आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. हे सगळ्या गोष्टी ज्या असतात, गरम मसाला पावडर सुद्धा तुम्ही थोडीशी ऍड करायची आहे, पण मी इथे नाही दाखवली तुम्हाला, तुमच्याकडे असेल तर नक्कीच ऍड करा. चिकन मॅरिनेट करून आपल्याला पाऊण तास इथे ठेवायचं आहे. आता चिकनसाठीचा राईस बनवून घेऊया. तर इथे आपल्याला बिर्याणीचा बासमती राईस मिळतो, तो घ्यायचा आहे अर्धा किलो, अर्धा किलो चिकन आणि अर्धा किलो राईस. तर इथे बघा तेल टाकायचंय. तेल टाकलं की अख्खे जे खडे मसाले असतात ते व्यवस्थित टाकायचे. तेजपत्ता वगैरे आपल्याला ऍड करायचे आणि खडे मसाल्यांमध्ये जे काही खडे मसाला असतात ते सर्व टाकायचे आहेत. एक खडे मसाल्याचं पॅकेट भेटतं दहावालं किंवा पंधरावालं वीसवालं, त्याच्यामधले आपल्याला सर्व मसाले इथे थोड्या थोड्या प्रमाणात टाकून घ्यायचे आहेत. एक सुगंध सुटला गरम मसाल्याचा की आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी आपल्याला अंदाजे घ्यायचं आहे. तर इथे मी जवळजवळ चार ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि लिंबू पिळायचा आहे एक अख्खा. आपल्याला पाणी एकदम सळसळ उकळू द्यायचं आणि मग त्याच्यामध्ये धुतलेला म्हणजे बिर्याणी राईस आपण जो घेतलाय तो धुवून पाच मिनिटं ठेवायचा आहे आणि मग तो आपल्याला टाकायचा आहे. अर्धा तास ठेवायची काही गरज नाही. बरेच जण अर्धा तास पाण्यामध्ये धुवून ठेवतात, पण असं काहीच गरज नाहीये. तर इथे बघा चिकन बिर्याणी राईस मी इथे टाकून घेतलाय पाणी उकळल्यानंतर आणि सर्व बाजूने व्यवस्थित एकदा फिरवून घ्यायचं आहे. मीठ अजिबातच टाकायचं नाहीये. तर आपला भात शिजतोय तोपर्यंत इथे कांदा फ्राय करून घेऊया आपण. तर इथे तीन कांदे मी बारीक असे म्हणजे उभे कट करून तेलामध्ये ब्राऊन होईपर्यंत आपल्याला करून घ्यायचे आहेत. चुलीवर आपला भात शिजतोय तोपर्यंत इथे मी कांदे फ्राय करून घेते. तर इथे बघा आपला भात हा पुढे म्हणजे जेव्हा आपण राईस शिजवतो तो पुढे गेला नाही पाहिजे, फक्त ऐंशी टक्के राईस शिजला पाहिजे आणि मग तो व्यवस्थित लगेच आपल्याला गाळून घ्यायचा गाळणीच्या साहाय्याने. तर इथे बघा कांदा सुद्धा फ्राय झालेला आहे, पूर्ण असा ब्राउनिश होईपर्यंत, जास्त पण करपू द्यायचा नाही. तर कांदे आपल्याला ब्राउनिश होई झाल्यानंतर काढून घ्यायचे प्लेटमध्ये. त्यानंतर काजू सुद्धा इथे ऍड करायचे. तर इथे मी सात आठ पाच सहा काजू घेतलेत, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार सात आठ घेऊ शकता. तर मी ते सहा काजू तेलामध्ये ब्राउनिश होईपर्यंत करून घेतलेले आहेत. तर इथे तांदूळ आपला शिजून झालाय, तो चाळणीच्या साहाय्याने पाणी सर्व गाळून व्यवस्थित नितळून घ्यायचंय. मग इथे तेलामध्ये कांदा टाकायचा आपल्याला. दोन कांदे मी इथे तेलामध्ये उभे कट करून फ्राय करून घेतलेत. त्यानंतर टोमॅटो सुद्धा दोन घेतलेले आहेत, ते सुद्धा तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघा इथे कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये फ्राय झालेला आहे. आता आपण मॅरिनेट केलेलं चिकन घालून घेऊया आणि चिकनमध्ये बिना पाणी घालता आपल्याला चिकन व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघा एकदम स्लो म्हणजे जाळ काहीच नाही पाहिजे, चूल असेल तर, गॅस असेल तर स्लो गॅसवर आपल्याला चिकन मधून मधून परतत परतत शिजवून घ्यायचं आहे. आता बघा चिकन शिजलेलं आहे. मग अर्ध चिकन मी इथे काढून घेतलं आणि आता लेअर लावते. तर इथे बघा अर्ध चिकन तसंच खाली ठेवलंय. मग राईस जो आपण शिजवलेला होता तो घातलाय. त्यानंतर इथे कांदा घालून घेतलेला आहे. मग इथे कोथिंबीर आणि पुदिना थोडा थोडासा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. मग परत एकदा सेकंड लेअर सेकंड लेअर लावण्याच्या आधी आपल्याला थोडासा रंग पाण्यामध्ये, तर इथे मी लाल रंग पाण्यामध्ये मिक्स करून अगदी चिमूटभर रंग मिक्स करून व्यवस्थित टाकून घेतलाय. त्यानंतर परत आता दुसरा लेअर लावतोय आपण, तर मध्ये इथे चिकन लावलंय. परत आपण राईस उरलेला सर्व टाकून घेणार आहोत आणि सेम कांदा, कोथिंबीर, पुदिना हे सर्व टाकून घ्यायचं आणि मग आपल्याला हिरवा कलर थोडासा अगदी चिमूटभर पाण्यात मिक्स करून व्यवस्थित गोल राऊंडमध्ये टाकून घ्यायचा आहे. ही सर्व प्रोसेस करताना गॅस नक्की स्लो पाहिजे आणि व्यवस्थित असं पूर्ण हवा बंद असा झाकण करून थोडीशी बिर्याणी वाफवून घ्यायची आहे. त्यानंतर तूप इथे टाकायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे आपली बिर्याणी चुलीवरची खाण्यासाठी रेडी आहे. रेसिपी कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा अशी चिकन बिर्याणी चुलीवर बनवून बघा. चुलीवरची टेस्ट आहे ना अफलातून लागते, एकदम सुंदर आणि टेस्टी. गॅसवर बनवलेल्या बिर्याणीपेक्षा चुलीवर बनवलेली बिर्याणी खूप सुंदर लागते. इथे चूल होती आमच्या घरी म्हणून मी चुलीवरची बिर्याणी केली आहे. तर इथे बघा मस्तपैकी सुंदर अशी चिकन बिर्याणी एका साईडने मिक्स न करता आपल्याला काढून घ्यायची आहे. त्यासोबतच चिकनचा रस्सा, भाकरी, कांदा, लिंबू, आहाहा काय टेस्ट होती, क्या बात है, अप्रतिम. तुम्ही सुद्धा नक्की.